ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा सव्वीस ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. चिंचवली विभागातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच भाग घेऊन समाजसेवा आणि विकास कामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा हरिपाठ आणि हरिनाम सप्ताह याच्या माध्यमातून श्री सेवा करणाऱ्या तसेच सर्वांशी आपुलकीने आणि आत्मीयतेने वागणाऱ्या आमच्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली. अलिबाग जिल्हा रुग्णालयाकडून मारुती नाका येत असलेली ॲक्टिवा स्कूटीवर समोरून येणाऱ्या टुरिस्ट कारचा टायर चढल्यानं अपघात झाला. स्कूटीवर बसलेल्या गर्भवती महिला बालबाल बचावल्या, मात्र तिच्या डोक्याला फटका लागला आणि पतीच्या हाताला खरचटलं. स्थानिकांच्या माहितीनुसार स्कूटीवरील जोडी रुग्णालयातून मारुती नाकाकडे जात असताना समोरून येणारी टुरिस्ट कार चुकीच्या बाजूने आली. अपघातानंतर कार चालक पळून गेला. अलिबाग पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी ताबडतोब पोहोचले. त्यांनी अपघातग्रस्त वाहन बाजूला करून रस्त्यावर वाहतूक सुरळीत केली आहे. पोलिसांनी अपघाताची नोंद घेतली असून फरार कार चालकाच्या शोधासाठी तपास सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांच्या मदतीने त्याचा मागोवा घेतला जातोय. सुदैवाने गर्भवती महिला गंभीर जखमी नाही आणि तिला तातडीची वैद्यकीय मदत मिळाली आहे. अलिबाग पोलीस पुढील तपास करतायत आणि फरार कार चालकाला लवकरच अटक करण्याचा प्रयत्न करत आहेत. स्थानिक नागरिकांनी सावधगिरीने बाळगण्याचे आणि वाहन विभागाने पालन करण्याचे आवाहन केले आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.